फुलेनगर, तेहरा नगर, सादात नगर, भीम संदेश कॉलनी, शिल्पकार नगर, सीतादेवी नगर आणि आजूबाजूच्या परिसराच्या वतीने आयोजित या सभेस उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्नजी आंबेडकर, या सभेस प्रामुख्याने वेळात वेळ काढून उपस्थित राहिले ते आपले लाडके उमेदवार अब्दुल सत्तार भाई, प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण लोकसभेचे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी आनंदरावजी चव्हाण आणि या सभेस हैदराबादहून मुद्दाम उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे निरीक्षक अब्दुल समीद आणि सर्व मान्यवर पाहुणे, बाहेरगावून आलेले आनंद राजरत्नजी आंबेडकर यांच्या सोबत आलेले सर्व पाहुणे, अन्सार खानजी, काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या सभेचे संयोजक बाबूभाई जहागीरदार, इनामदार, फारुखभाई, अशफाक, पद्माकर सोनकांबळे, रवी गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित माता भगिनींनो आणि बांधवांनो, 20 तारखेला आपल्या सर्वांना मतदान करायला जायचं आहे आणि मतदानापूर्वी ही 3 दिवस अगोदर सभा आपल्या या प्रभागामध्ये संपन्न होते आहे. या राज्याची निवडणूक लागली. 4 महिन्यापूर्वी देशाची निवडणूक लागली होती आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण यांना निवडून दिलं होतं.
पण त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्या निधनामुळे लोकसभेतील त्यांची जागा रिकामी झाली. त्या जागेची निवडणूक सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीच्या सोबत होत आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये फक्त आपल्याला दोन मतदान करायचे दोन वेळेला. एका मशीनवर नंबर 1चं जे बटन असेल पंजा, त्या पंजा या निशाणीवरती बटन दाबून आपल्याला मतदान करायचं आहे आणि दुसऱ्या निशाणीवर सुद्धा नंबर 1चं बटन दाबून पंजा या निशाणीला आपल्याला मतदान करायचं आहे आणि ते मतदान आपण सर्वांनी करावं अशी विनंती आम्ही आज आपल्या सर्वांना करायला इथे आलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे, गेल्या 2.5 वर्षापूर्वी या राज्याच्या सरकारवरती एक बेकायदेशीर सरकार येऊन बसलं. उद्धव ठाकरेची सत्ता उलथवून टाकल्या गेली, पक्ष फोडले गेले, आमदार चोरले गेले, आमदार पळवले गेले आणि फडणवीसांनी त्यांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आणली. या सत्तेने काय केलं? 2.5 वर्षाचा काळ आपण पाहिला, आनंदाचा शिधा आपल्या घरी आला, आपल्याला बरं वाटलं. सणासुदीला आनंदाचा शिधा, एक दिवस आनंदाचा शिधा, तेल भरपूर खा आणि वर्षाचे 12 महिने तेलाचा भाव काय आपल्याला सर्वांना माहित आहे. तेलाच्या भावाची महागाई आपल्याला माहित आहे, अन्नधान्याची महागाई आपल्याला माहित आहे. मी त्या सरकारला, एकनाथ शिंदेला आणि फडणवीसला सांगू इच्छितो,
बरोबर चालू आहे.
अरे गोर गरीब.